केंद्राचं सरकार आणि राज्याच्या सरकारने आपल्याला या ठिकाणी ज्या योजना दिल्या त्याच्यामध्ये महिलांना सगळ्यात जास्त प्राधान्य दिलेलं आहे. आणि मला खात्री आहे, 100 मतं असले तर त्याच्यात 50 महिलांची मतं आहेत. तुम्ही नुसते मतं दिले ना मला तरी मी निवडून येणार आहे. असं वाटलं तुम्हाला मंत्री आहे? काय वाटतं तुम्हाला मी? बस त्या भाऊला तुम्ही आता विसरू नका. 20 तारखेला माझ्या माय बहिणी, नवऱ्याचं ऐकजा नका, काय बी सांगतील, माझ्याकडे लक्ष द्या. तसे पती तुमचे माझ्याबरोबरच आहे, पण काही काही वात्रटपणा करतील थोडासा, त्यांना समजून सांगा. त्या जर उन्हात तर पगार बंद होई जाई, या जर उन्हात तर 2100 होई जाई.